अ, नमस्कार. अ, मी राहत्यामध्ये आलेले अर्चना लोकन लोकने मॅडमची. तर अर्चना लोकने मॅडमला काय त्रास होता आणि अ, त्यांनी आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय बेनिफिट झाले मॅडमकडनं ऐकू. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, तुम्हाला काय त्रास होता?
मला सोरियासिस सारखा त्रास होता. पंधरा वर्षापासून जवळजवळ माझ्या अंगावरती चट्टे उठत होते.
अच्छा.
पण मग मा- मी आयुर्वेद चालू केलं, सनेजचे प्रोडक्ट वापरले, आकाई सोना, त्याच्याबरोबर टॅबलेट आणि एक क्रीम वापरली, तर त्याच्यापासून मला तीन महिन्यात शंभर टक्के रिझल्ट आला.
किती वर्षापासून तुम्हाला हा त्रास होता?
आणि ती तीन व- पंधरा वर्षापासून.
अ, पंधरा वर्षापासून मॅडमला अ, सोरायसिसचा त्रास होता आणि चट्टे वगैरे पण मॅडमला खूप अ, उठलेले होते. मॅडमनी तीन महिन्यापासून आपले प्रोडक्ट वापरतात ते आकाई सोना, स्पिरुलिना, मोरिंगा आणि अ, एक क्रीम आहे ती पण वापरतात ते. मॅडमला खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. मॅडम, तुमचा पंधरा वर्षामध्ये किती खर्च झाला बाहेर?
पंधरा वर्ष जवळजवळ पन्नास साठ हजाराच्या पुढे झाले असं.
पन्नास ते साठ हजार रुपये मॅडमचा खर्च झालेला आहे बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये आणि आपला अम, वीस पंचवीस हजारामध्ये मॅडमला जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. मॅडम, तुम्हाला काय वाटतं, बाहेरच्या लोकांनी आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरले पाहिजे का?
हो, नक्की वापरले पाहिजे, शंभर टक्के वापरले पाहिजे, कारण त्याच्यापासून शंभर टक्के result.
Thank you so much madam.